नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आमचा बाग हा 36 दिवसांचा पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या बागेवरती कोणता स्प्रे मारतो, काय लिक्विड येतो, कशा प्रकारे आम्ही आमच्या बागेचं नियोजन करतो, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिलं पाणी देऊन आमचा बाग हा 36 दिवसांचा पूर्ण झालेला आहे. तर फ्लावरिंग ही अगदी चांगल्या प्रकारे आली. तर एक मित्रांनो, एका झाडावरती 7 ते 8 अशा मादी कळी आपली मादी कळीची गाठ सेटिंग झाली. मित्रांनो, आमच्या बागेत मधमाशी हे आलेली आहे आणि आम्ही एकही रुपया खर्च न करता या मधमाशा आमच्या बागेत आल्या आहे. तर तुम्हाला आम्ही जे जुगाड केले होते आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, जसं की राई, डोंगळे आणि मटका जुगाड, यावरतीच आमच्या बागेत मधमाशा आल्या आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारची फवारणी केली नाही किंवा अंडी दूध वगैरे असं काही आम्ही झाडांवरती स्प्रे केला नाही. तर मित्रांनो, 6 दिवसापूर्वी आम्ही डेलिगेटची फवारणी केली होती. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही जे ड्रिपद्वारे जे लिक्विड सोडतोय ते 12-61 आणि 13-40-13, 4 एकराला आम्ही 10 किलो 12-61 आणि प्लेन पाणी दिल्यानंतर 13-40-13 हे देतो. हे असं आमचं नियोजन चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही बागेत पाचट टाकली होती, तसं तुम्हाला आम्ही व्हिडिओ टाकलाच होता. मित्रांनो, जेव्हा आम्ही पाचट टाकलेली नव्हती तेव्हा पाणी दिल्यानंतर 1 ते 1.5 तासात जमीन ही कोरडी होत होती आणि पाचट टाकल्यानंतर, पाणी दिल्यानंतर आपण जर पाचटच्या खाली हात टाकला तर जमीन ही आपल्याला ओली लागते. तर काही मित्रांची कमेंट आली होती की दादा ताई तुम्ही आम्हाला पाचटवाल्यांचा नंबर द्या. तर आम्ही त्या पाचटवाल्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते बोलले की आमच्याकडे पाचट ही अवेलेबल नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्यांचा नंबर दिला नाही. तर मित्रांनो, आम्ही वेळोवेळी कोणती कामे करतो, कोणते स्प्रे करतो हे आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगतच राहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.